Smile please. हो होय नाही. तर इथं आता नीचे तर भाकऱ्या घालतोय बैलांना. बाय दे मला एक दे. बिटकीचा आंबा या खायला. बस झालं, ने घरी. <laughs> या आंबा खायला या.
तुझी गाडी आहे ना? माझी नाही आहे. तुला इथे काही पाणी पिया.
त्याला उभी पण काढ. नमस्कार मंडळी, मी सर्वेश्वरी #swargnagari Konkan YouTube channel तुम्हा सर्वांचं थेट आपल्या स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर शेतीच्या कामांना सुरुवात झाली, पेरणी तर झाली, आता फोडीच्या कामांना सुरुवात झाली. तर इथे शैल्या नाही ना, बैल आणला नाही, नांगर धरतोय, तर ते तुम्हाला दाखवतो. तर इकडे आहे ना बघा, नित्यादा कुदला घेऊन खततोय. आद्या बसलाय, दमलास काय? दाखवायच खतून दाखव. ए अरे खतून दाखव काहीतरी. इकडे बघा शैल्या नांगर जाते. तिकडे काकी ना ढिपला मारते. हा नाही काय? शैल्या जवळ येऊ काय? आम्ही पकडतो नंतर. तर म्हणजे बघा इकडे एवढं नांगरून झालंय आणि आता बैलांना थोडा आराम, दम घेत आहे. आणि हा आमचा आहे नांगरी, तुम्हाला नांगर दाखवतो. शैला नांगर नांगर ह्याला काय बोलतात रे? ह्याला काय बोलतात?
नांगर.
नांगर. आणि त्याला
इसाड, जोकाड.
हा जोकाड.
नाही चालणार. आणि ही काठी, <laughs> निगडीची काठी. तर ही दादा नित्या भाकऱ्या घालतोय बैलांना. होय. तर बैलांचा नाश्ता, <laughs> माणसांचा नाश्ता अजून झालाय नाही, बैलांना नाश्ता दिला. बैल बघा कसा बघतोय, मारेल का?
नाही रे.
मोबाईल बिबाईल खायला माझा.
स्माईल देतोय तो.
Smile please. हो होय.
तुला मासे.
नाही.
मासे कंटाळतोय.
तर ह्याला टोका, हेल्मेट, <laughs> टोका.
तुमचा हा हेल्मेट घाला. कसा?
ए नित्य, तर सांग ह्याला टोका का बांधतात?
टोका यासाठी
शे टोका का बांधतात?
काकी.
तर गुरा गवत खायला जातात, पेंढा खायला जातात.
ना, बाजूला भात असतो ना, तर भात नाचणी खाऊ नाही यासाठी ते टोका बांधला जातो.
हा. अरे नांगर का नांगरता नांगरता खायला जायला नको म्हणून टोका बांधतात.
कसं?
मग खरं का?
आंबा आजीला आंबा आणते.
आणि तिकडे बघा, ही आजी आहे ना, ते आंबा आणायला गेली बघ कशी आणते. तर आता आंबे पण संपत आले, पाऊस पडला ना तर आता खराब होत चालला. हे बघा, आजीने आंबा आणला ना इकडे, दाखव. बघ, आजी आली आंबा घेऊन. बिटकीचा आंबा आहे, दे मला एक दे. बिटकीचा आंबा या खायला. बस झालं, नाही घरी. <laughs> या आंबा खायला या.
तुझी गाडी आहे ना? मग माझी नाही आहे? तुला इथे काही मला पार्टीन नेला बरं पडले वाटलं ना का त्याचे.
नाही.
पप्प्या नाही पाणी देणार नाही. गुरा गुरा हुशार आहेत तसे.
का हात थोडा पाहिजे पोचून का नाही रात्री पाहिलास ना असली. अरे टाकलो टाकू नको.
लेवल मध्ये आहे मला. आता बरोबर असतील ना बैल? विचारा की कुपी पण चालू आहे.
ए आकी, ए अरे आकी, ए अरे आकी, चाय कर ना चाय.
त्याला उभी पण काढ.
अरे पाय पड. हा झाला यो. ए तू जाणार नाही?
मंडळी, आता आहे ना दुपारची वेळ झाली आणि हा बघा सर्व झालाय. हे नांगरताना मी नव्हतो इथे, इकडे नांगरून झालंय. आता दुपारचे वाजते तर 12 वाजले काय रे? की 1 वाजला? किती झालं? 12:15, 12:15 झालेला आहे. आता दुपारची वेळ झाली, आता मस्त की आराम, जेवण बिवण. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.